ह्या अशा पद्धतीने आपण कापूस टाकला की याच्यावर हे अगरबत्तीची रिकामी काडी ठेवायची आणि याला असंच फिरवलं की खूप फास्ट अशी आणि खूप सुंदर अशी वात तयार होते. हे बघा हे. आणि याला पुन्हा वाटलंच तर आपल्याला करता येईल किंवा मग याला आपण हातावर सुद्धा असा पिळा देऊन करू शकतो. आता नाही का सगळ्याची एक एक वात करणार आहे, दाखवणार एक ती वात एक मध्ये आपण असंख्य असे दिवे लावत असतो आहे की नाही, तर त्यावेळेला आपल्याला वातीची गरज असते आणि वातीबरोबर कधी कधी आपण फुलवातीसुद्धा वापरत असतो. तर हे अशा पद्धतीनं छान फुलवात तयार होते. या फुलवाती, याला फुलवात म्हणतात. आणि या फुलवाती जर आपण तुपामध्ये भिजवून ओल्या करून जर ठेवल्या तर तो आपण वर्षभरसुद्धा अशा पद्धतीनं वाती रोजच्या दिव्यासाठी सुद्धा वापरू शकतो. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीच्या वाती आहे. जसं आता मी एक हे वात दाखवलेले आहे, हे घेतले होते का आपण सुरुवातीला? जसं खूप ज्यांना खूप जास्त प्रमाणामध्ये वाती करावं लागते किंवा जसं आता मागे आपला खूप मोठा असंख्य दिवे लावण्याचा जो हे होता आहे की नाही, दिवाळीच्या वेळेस वगैरे आपण बरेचसे दिवे लावतो, त्यावेळेस बऱ्याचशा वाती आपल्याला लागतात. तर अशा पद्धतीने हे आपण कमी वेळात पटकन वाती तयार करू शकतो, याला वेळ कमी लागतो. आणि तेच जर आपण दुसरं जर म्हटलं आपण वसा काढून, तर वसा काढून जर म्हटलं तर त्याला आपल्याला वेळ थोडासा जास्त लागतो, कारण तो पिरगडा देऊन आपल्याला एक प्रकारे कापसापासून धागा तयार करतो आधी, आणि तो धागा तयार करून त्याच्यापासून मग आपण अशी एक पिढी अशी वात तयार करत असतो. तर प्रत्येकाच्या घरामध्ये लागणारी ही वात प्रत्येकाच्या जीवनाशी जुळलेली आहे, आहे की नाही. प्रत्येकच जण आता अंधार पडल्यानंतर आपण दिवा पणती लावतोच आणि त्याच्यासाठी ही खूप महत्त्वाची आहे. पण हे स्किल एवढं महत्त्वाचं आहे की याच्यावर बरेचसे लोक आपला उद्योग तयार करून आपल्या पैशाची निर्मिती करत आहेत, त्यांनी आहे ना, पैसे कमवत आहे. तर अशा पद्धतीनं हे छोटंसं का असेना कौशल्य, पण कधी आपल्या जीवनामध्ये कामी येईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांना याचं ज्ञान व्हावं अशा पद्धतीने हे वातीचे वेगवेगळे प्रकार, ही फुलवात आहे. त्यानंतर एक अशी आपण हातावर पिळा देऊन केलेली वात जी आहे ती पण एक वात. तर अशा पद्धतीने कापसाचे आपण पणत्या पेटवण्यासाठी अनेक असं तयार करू शकतो आणि याच्यापासून आपण रोजगारसुद्धा मिळवू शकतो.